मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे की पाच जण जे आहे ते नॉमिनेटेड या वीकमध्ये जे आहे ते होते आणि त्या पाच जणांपैकी कोणालाच बाहेर न काढता बिग बॉसने आता दुसराच निर्णय घेतलेला आपल्याला दिसत आहे. तसं पाहायला गेलं तर अरबाज शोच्या बाहेर जाणार होता, कारण त्याला सर्वात कमी वोट होते. पण संग्रामचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळे काल त्याला आपण पाहिलं की कन्फेशन रूममध्ये जेव्हा बोलवलं होतं त्याच्यानंतर बिग बॉसने त्याला सांगितलं की बाबा तुमच्या हाताला फ्रॅक्चर आहे आणि डॉक्टरांनीसुद्धा याची जी आहे ती चाचणी केलेली आहे आणि फ्रॅक्चर नीट व्हायला आपल्याला माहिती आहे पंधरा वीस दिवस किंवा एक महिना लागतोच आणि तेवढा वेळ जर बिग बॉसच्या घरामध्ये टास्क आणि त्यांना कॉन्टेंट नाही मिळाला तर ते शोमध्ये त्या व्यक्तीला ठेवतील कशाला. तसंही संग्राम म्हणला होता की माझं कॉन्ट्रॅक्ट हे फक्त तीन वीकचंच आहे आणि आता तीन वीकच्या आधीच तो बाहेर गेलेला आहे. बाकी या वीकमध्ये आज संग्राम घरातून बाहेर जाणार आहे हे आपल्याला कालच समजलेलं आहे. आज घरामध्ये पत्रकार परिषद होणार आहे, त्याच्यामध्ये संग्राम भाग घेईल का किंवा त्याच्या आधीच तो घरातून बाहेर जाईल का हे आता पाहण्यासारखं आहे. आणि पत्रकार परिषदेचे होस्ट आजचे हे निलेश साबळे आहेत. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं की संग्रामचा शो हिट ठरलाय का फ्लॉप ठरलाय, कमेंटमध्ये नक्की सांगा.